17 वर्षाच्या मुलीचा चाकूने सपासप वार करून खून, वाल्हेकरवाडीतली घटना आहे. दिघीमध्ये असाच प्रकार घडलाय. 17 वर्षाच्या मुलाला एक वर्षापूर्वी झालेल्या भांडणाच्या कारणाने त्या मुलावरती कोयत्याने सपासप वार केले, रक्ताच्या थारोळ्यात तो बिचारा गेला. गेले, दोघंही गेले. हे फक्त दोन केसेस नाही आहेत. पिंपरी कॅम्पमध्ये बिझनेस गेम खेळताना त्याच्यामध्ये हरला म्हणून एकाने, 19 वर्षाचा मुलगा आहे, 6 वर्षाच्या पोराला चाकूने सपासप वार करून मारलं. हे मी तुम्हाला जे सांगतोय ते पिंपरी चिंचवडमधलं आहे. पिंपरी चिंचवड धोक्याच्या वळणावर आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. विषय अत्यंत गंभीर आहे आजचा. गेल्या 2 दिवसामधल्या ह्या घटना आहेत. मी थोड्या 10 दिवसांच्या घटनांचा थोडा आढावा घेतला तर तुम्हाला ते लक्षात येईल. आज सकाळमध्ये या संदर्भामध्ये फार सुंदर बातमी झाली आहे की अल्पवयीन मुलांची जीव घेण्यापर्यंत मजल. म्हणजे छोटी छोटी 17-18 वर्षाची मुलं आहेत, चाकू, सुरे, तलवारी, कोयते घेऊन सपासप वार करतात आणि जीव घेतात. किती भयंकर आहे. म्हणजे इतकी क्रूरता मुलांमध्ये कशी काय आली? हा प्रकार फक्त पिंपरी चिंचवडमधलाच नाही, तर राज्यामध्ये सुद्धा बाल गुन्हेगारांचं जर प्रमाण पाहिलं तर ते फार मोठं आहे. पिंपरी चिंचवडमधली बाल गुन्हेगारी हा स्वतंत्र विषय आता. पूर्वी ते 350, 400, 500 होते, आता जवळपास 3000 आहेत. त्याच्यावरती मी स्वतंत्र बोलणार आहे. पण आता कालच्या परवाच्या ज्या 2 घटना आहेत त्यानिमित्ताने आपण बोलूया. अगदी म्हणजे ओठावर मिसरूड फुटलेली पोरं असतात, पण ती त्यांच्या बापाच्या वयाच्या माणसाला सुद्धा आरेकारेच्या भाषेमध्ये बोलतात. इतकी अरेरावी आजच्या या पिढीमध्ये. ही कशामुळे आली, काय आली, हे जे संपूर्ण बदललेलं सामाजिक वातावरण, सोशल मीडियामधले सगळे अत्य उत्तान दृश्य किंवा माहिती, रील्सचा जमाना, हे सगळं जर पाहिलं, उथळपणा जर पाहिला तर त्याला सगळेच जबाबदार आहेत. मी तुम्हाला फक्त ह्या गेल्या 10 दिवसातील काही घटना फक्त समोर आणतोय, त्याच्या संदर्भात फक्त सांगतोय, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की हे गांभीर्य किती आहे त्याचं. 30 लाखाच्या या शहरामध्ये जवळपास 3-3.5 हजार वरती छोटे छोटे गुन्हेगार आहेत. बाल गुन्हेगार म्हणजे 18 वर्षाच्या आतले, 17-18 वर्षाच्या आतले. आणि खून करणारे पोरं सुद्धा जर पाहिली याच्यामधले, त्यांच्या टोळ्या जर पाहिल्या तर सगळे 20, 22, 21च्या दरम्यानची सगळी ही पोरं आहेत. नंग्या तलवार घेऊन झोपडपट्ट्यामधून दहशत निर्माण करायची, दुकानदारांकडे खंडणी मागायची. अगदी पानटपरीवाला असू द्या, किराणावाला असू द्या, मिठाईवाला असू द्या, पिंपरी कॅम्पातल्या बाजारपेठेमध्ये सुद्धा तलवार घेऊन फिरतात. त्यांच्याकडे कट्टे सुद्धा असतात. कुठून येतात, काय येतात माहिती नाही. आणि ह्या सगळ्यांचे पोशिंदे आहेत ते राजकीय नेते मंडळी आहेत. ते खरं मुळावरती घाव तिथे घालायला पाहिजे, पण ते अद्यापर्यंत जमत नाही.
मी पहिल्या ह्या 10 घटना कोणत्या, 5-6 घटना त्याचा उल्लेख तुम्हाला सांगतो. 1 मे चिखलीमध्ये मारहाण करून एकाला लुटलं. अल्पवयीन मुलं आहेत सगळे आणि अल्पवयीन मुलं त्याच्या 4 साथीदारांवरती ह्या संदर्भात गुन्हा दाखल आहे. 2 मेची घटना आहे आळंदीतली. एका अल्पवयीन मुलावरती गुन्हा दाखल आहे, त्यांनी तलवारीने सपासप वार केले होते. 3 मे पिंपरी कॅम्पमध्ये बिझनेस गेम खेळताना झालेल्या वादातून पिंपरीत 19 वर्षाच्या मुलाने 6 वर्षाच्या मुलाचा खून केला. खून. 8 मेची घटना आहे. केवळ सिगरेट आणि माचीस दिलं नाही म्हणून 3 अल्पवयीन मुलांनी चिखली येथे एकावर कोयत्याने वार करून खून केला. आणि म्हणजे आता अलीकडची परवाचीच घटना आहे ती. आता ही परवा 11 मेची घटना वाल्हेकरवाडीतली. 17 वर्षाची मुलगी जी 10वी 12वी शिकते, त्या मुलीवरती तिच्या मित्राने कोयत्याने सापासप वार केले. घराजवळच उभी होती, रात्री 8-8:30ची घटना असेल. ती मुलगी तिचा खून झाला, रक्ताच्या थारोळ्यात पडली, कोणी मदतीला आला नाही, जागेवरती गेली. त्याची कारणं काय आहेत त्या संदर्भात मी जाणार नाही खोलामध्ये. दिघीमधला तो प्रकार सुद्धा असाच आहे. तिथे 17 वर्षाचा एक मुलगा एका दुकानाच्या बाहेर उभा होता. त्याचं वर्षापूर्वी कोणाबरोबर त्याच्या मित्रांबरोबर भांडण झालं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं मी तुला बघून घेतो म्हणून. तो जो मित्राचा ज्याच्याबरोबर भांडण झालं होतं वर्षापूर्वी, तो 5-6 जणांना घेऊन आला आणि त्यांनी कोयत्याने अक्षरशः त्या मुलावरती डोक्यावरती, हातावरती, मानेवरती वार केले. जाग्यावरती निश्चित पडला. सोहम सचिन शिंदे, 17 वर्षाचा पोरगा आहे. त्याला मारणारे जी पोरं होती, ही रात्री 8, 8:30, 9ची घटना आहे. त्याला मारणारी जी मुलं होती ते सगळे जे सगळे पोलिसांनी CC कॅमेऱ्यातून ते त्यांचा शोध घेतला. CC कॅमेऱ्यातून कुठे पळाले, काय पळाले. त्या मुलांचं जर पाहिलं आपण तर शुभम पोखरकर वय वर्ष 22, सुमित ज्ञानेश्वर शिंदे वय वर्ष 28, ओंकार मिलिंद पाटोळे वय वर्ष 23, ओंकार सुभाष हिवराळे 21 वय, निलेश सोमनाथ शिंदे 25 वय. याच्यापेक्षा आतली मुलं आहेत. ज्या मुलीचा खून झाला कोमल जाधव, तिच्यावरती वार करणारा मुलगा सुद्धा हा दिल्लीतला होता. तिचे आणि तिच्याबरोबर तिचे एक सहकारी ज्यांच्याशी तिचे संबंध होते असं म्हणतात, तो 45 वर्षाचा होता. त्यांनी दिल्लीतून हिला मारण्यासाठी पोरगा बनवला. तो मुलगा सुद्धा अवघा 19 वर्षाचा आहे. म्हणजे काय आपण कुठे चाललोय, म्हणजे हे पाहिल्यावरती, हे एक एक घटना पाहिल्यावरती शहरामध्ये, पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेल्या 8-10 दिवसातल्या ह्या घटना आहेत. अगदी तुम्हाला 2 महिन्यापूर्वीची घटना आठवत असेल.
संत तुकाराम नगरच्या मेट्रो स्टेशनवरून एका मुलाने उडी घेऊन आत्महत्या केली. मनकर त्याचं नाव. कारण काय होतं, त्याच्या शाळेतील मुलांनी त्याचे नग्न फोटो काढले होते, त्याला ब्लॅकमेलिंग करायला सुरुवात केलं आणि त्याचे फोटो सोशल मीडियावर टाकू असं सांगितलं, त्याची बदनामी करण्यात पैशासाठी, पैशासाठी केवळ. तर त्यांनी घाबरून मेट्रो स्टेशनवरून उडी मारली, केला तो बिचारा. ती 6 मुलं होती, 6 मुलं सुद्धा ही 18-19 वयाची आहेत. तरुण पिढी कुठं चालली त्याचा हा उत्तम नमुना आहे. असे अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे पोलिसांच्या रेकॉर्डला आपण जर पाहिलं, रोज वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या येतात त्या संदर्भात आदल्या दिवशीच्या ज्या गुन्ह्याच्या घटना असतात त्याची प्रेस रिलीज येत असते. त्या प्रेस रिलीजमध्ये जर पाहिलं, गुन्हेगार म्हणजे गुन्हेगार म्हणजे ज्याच्या खून, दरोडे, हाणा मारा, बलात्कार या सगळ्या गंभीर गुन्ह्यांमध्ये लहान लहान पोरांचा समावेश आहे. अल्पवयीन मुलांचं प्रमाण ह्यातलं जे वाढतं पाहिलं आपण तर तो फार चिंतेचा विषय आहे. एक साधारण 5-6 वर्षापासून या विषयावरती शहरामध्ये चर्चा होते. तसं पाहिलं तर देशभरामध्ये बाल गुन्हेगारांचं जे प्रमाण आहे ते पाहिलं तर त्याचं सर्वाधिक प्रमाण हे मध्य प्रदेशमध्ये आहे, त्या खालोखाल राजस्थान, तिसरा नंबर महाराष्ट्राचा लागतो आणि महाराष्ट्रामध्ये नंबर 1 आहे नागपूर, त्या खालोखाल मुंबई, नंतर नंबर लागतो पिंपरी चिंचवडचा. म्हणजे बाल गुन्हेगारी, शहरीकरणाबरोबर बाल गुन्हेगारीचा हा जो प्रश्न आहे हा अत्यंत गंभीर आहे, पण त्याच्याकडे पाहायला समाजाला कोणालाही वेळ नाही. ह्याचं मुख्य कारण मला तरी असं दिसतंय, त्याच्यामध्ये कारणं त्याच्यात जर संशोधन केलं, थोडं जर तपास केला, रिपोर्ट पाहिला तर त्याच्यामध्ये कारणं अनेक सांगितलं जातात. कोणाच्या कौटुंबिक समस्या असतात, गरिबी असते, एक आजूबाजूचं वातावरण बरोबर नसतं, मुलांची संगत बरोबर नसते, व्यसनाधीनता हा एक फार गंभीर विषय आहे. म्हणजे आता जर आपण पाहिलं तर अंमली पदार्थाचा तरुण पिढीमधला वापर जर पाहिला तर पुढे फार मोठे धोके आहेत. शिक्षणाचा अभाव, नैराश्य, चिंता, आईवडिलांची घरात होणारी भांडणं, प्रामुख्याने ही मुलं जी आहेत सगळी ती झोपडपट्टी किंवा चाळवजा घरामध्ये राहणारी आहेत. पण थोडक्यामध्ये आर्थिक स्तर हा एकदम कमी असलेली मुलं आहेत. नंतर बदलती जीवनशैली, लाईफस्टाईल, म्हणजे माझ्या मित्राकडे अमुक अमुक ॲपलचा मोबाईल आहे, माझ्याकडे का नको? मोबाईल दिला नाही म्हणून सुद्धा छोटी मुलं आत्महत्या करतात. हे म्हणजे का ऐकल्यावरती प्रश्न पडतो काय होणार. महागड्या गाड्या किंवा चैन, थोडक्यामध्ये आपल्या एखाद्या मित्राकडे जर दुसरी महागडी वस्तू असेल ती माझ्याकडे का नाही, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक ईर्ष्या निर्माण होते, त्याच्यातून संताप, त्याच्यातून एकमेकांविषयीची असूया निर्माण होते. शहरामध्ये वाहनांची तोडफोड करण्याच्या घटना आता अलीकडे अलीकडे थांबल्यात. वाहनांची तोडफोड करणाऱ्या त्या घटनांच्या मागं जर आपण थोडी मानसिकता तपासली त्याच्यातली, तर त्यातली बरीचशी कारणं अशी आहेत, माझ्याकडे टू व्हीलर नाही, माझ्याकडे फोर व्हीलर नाही, किंवा मला त्या परिसरामधून हप्ते मिळत नाहीत, त्या परिसरामध्ये मला दहशत निर्माण करायची आहे, अशा भावनेतून छोटी छोटी मुलं चार चाकी गाड्या फोडतात, टू व्हीलर पेटून देतात. म्हणजे ह्या घटना अलीकडे थोड्याफार कमी झालेल्या आहेत, अदरवाईज ह्या घटनांचं सुद्धा प्रमाण फार मोठं होतं. पालकांचा संवाद फार कमी होत चाललेला आहे. तुम्ही घरोघरी पाहिलं तर आई वडील बिचारे रोजच्या जीवन मरणाची लढाई असते, कुटुंब पोसायचं असतं, कष्टकरी असतात, ते कामावरती जातात. मुलं काय 4 तास शाळेनंतर मोकळा वेळ असतो, त्यावेळेस मग कुठे पत्ते खेळत बसतात, कुठं टपोरीगिरी चालते, कुठं टिंगलटवाळी चालते. मोकळ्या वेळामध्ये अभ्यास करणं, वाचन करणं वगैरे वगैरे हा जो संस्काराचा भाग असतो तो त्यांच्या लेखी नसतो. त्याचा परिणाम असा होतो, वाईट संगत मिळते, वाईट संगतीतून गुन्हेगारांच्या बरोबर तर एका सहवासात आला तो गुन्हेगार पोरगा 100% गुन्हेगार होतो आणि आयुष्यातून उद्ध्वस्त होतो. म्हणजे हे सगळं हे विशेष सर्कल ज्याला होतं, दुष्ट चक्र आहे त्याच्यामध्ये. म्हणजे दुसऱ्याशी तुलना करण्याचा जो प्रकार आहे तो तो फार याला कारणीभूत आहे. आणि सगळ्यात मोठं कारण कोणतं असेल तर सोशल मीडिया. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, मोबाईलमध्ये व्हॉट्सअप आहे, व्हॉट्सअप चॅट तर असतंच आहे, इंस्टाग्रामवरती तुम्ही सहज सहज सर्च करायला गेलं तर इथून तिथून फॉर्म फिल्म तुम्हाला दिसतात. म्हणजे मुलांच्या भावना चाळवणाऱ्या तर ते इंस्टाग्रामचं ते एकूण सोशल मीडियातली हीच माध्यमं जर पाहिली आपण, सोशल मीडियातले प्रत्येक जर प्लॅटफॉर्म पाहिला तर ते भयानक वाटतं सगळं. म्हणजे त्याचा चांगला वापर जितका व्हायला पाहिजे त्यापेक्षा वाईट वापर किती जास्त होतो तो त्यातला भाग आहे. आणि ह्या सगळ्या घटना पाहिल्या आपण तर ते बाल गुन्हेगारी, त्याला दुसरं एक सगळ्यात मोठं कारण कोणतं असेल तर गलिच्छ राजकारण. राजकारणी मंडळी अशा बालकांना त्यांच्या स्वार्थासाठी, त्यांच्या प्रचारासाठी, त्यांच्या राजकीय कामासाठी वापरून घेतात. त्यांना मोठेपणा वाटतो की अमुक अमुक दादा भाई वगैरे वगैरे आपल्याला विचारतात, आपली विचारपूस करतात, आपली सोय करतात, आपल्याला खाण्यापिण्याची बाकी सगळी तो सगळी त्यासाठी खर्च करतात. परंतु हीच मुलं त्यांच्यासाठी वाटेल ते करायला तयार होतात. वाटेल ते म्हणजे अगदी हाणामाऱ्याच नाही तर खून दरोडे घालायला सुद्धा ते कमी करत नाहीयेत. तर हे सगळं जे प्रमाणे याला कारण म्हणून राजकारण सुद्धा फार मोठ्या प्रमाणात आहे. निवडणूक काळामध्ये, गणेशोत्सवामध्ये, नवरात्रोत्सवामध्ये युवा पिढी अक्षरशः बर्बाद होत चाललेली आहे. मी सणावाराचा उल्लेख यासाठी केलेला आहे की त्याला मिळालेलं विविध स्वरूप, त्यातून निर्माण झालेली व्यसनाधीनता, त्यातून पिढ्यानपिढ्या बर्बाद होत चाललेल्या आहेत. याच्यावर जे आपले धुरीण आहेत सगळे मोठे मोठे, त्यांनी सुद्धा विचार करायला पाहिजे. सामाजिक कार्यकर्त्यांनी ह्याच्यावर फार गांभीर्याने विचार करायला पाहिजे.
ही आनंदोत्सवामध्ये हा मद्यपानाचा जो प्रकार आहे त्याच्यामुळे सुद्धा युवा पिढी ही बर्बाद होत चाललेली आहे. या मुलांच्या प्रत्येकाच्या जर मानसिकतेचा विचार केला तर ही मुलं मूळची गुन्हेगार आहेत का हो? तर नाही आहेत. कोणतीही मुलं ही त्यांचं मन निरागस असतं, भावनिक असतात. त्यांना तुम्ही थोडंफार बोललो तर ते हे होतात, परंतु मग त्यांच्या डोळ्यात पाणी पण येतं, म्हणजे इतकी ती संवेदनशील असतात. परंतु हळूहळू हळूहळू गुन्हेगारांचा सर्कल किंवा ह्या गुन्ह्यांचं प्रमाण, निगेटिव्ह बातम्या, नकारात्मक सगळ्या खून, दरोडे, बलात्कार ह्याच्या सगळ्या रोजच्या टीव्हीवरच्या किंवा सोशल मीडियावरच्या बातम्या हे पाहून पाहून त्यांची मानसिकता अशी नकारात्मक घडत जाते आणि त्यातून त्याचं मन एकदम असं कठीण होत जातं, कठोर होत जातं, म्हणजे निष्ठुर होत जातं आणि त्यातून असे पोरं तयार होतात जे आपल्या पुढच्या पिढीसाठी किंवा देशासाठी अजिबात आवश्यक नाही. अशी ही पिढी निर्माण होते. मध्यंतरी एक साधारण 4-5 वर्षापूर्वी कृष्ण प्रकाश म्हणून इथे पोलीस आयुक्त होते. त्यांना हा प्रश्न त्यांनी फार गांभीर्याने घेतला होता. त्यांनी त्यावेळेस एक दिशा म्हणून उपक्रम सुरू केला की शहरामध्ये त्यावेळेस 350-400 मुलं त्यांच्या रेकॉर्डवर गुन्हेगार होते, बाल गुन्हेगार. तर या गुन्हेगारांना त्या गुन्हेगारीपासून प्रवृत्त कसं करायचं याच्यातून त्यांनी तो प्रोग्राम सुरू केला. जी मुलं त्या गुन्हेगारीच्या पहिल्या पायरीवर उभी आहेत त्यांना तिथूनच खाली आणायचं, चांगल्या मार्गाला लावायचं. त्यांच्यातला राजहंस म्हणजे त्या प्रत्येक मुलाच्या अंगी काहीतरी कला असते, कोणत्या तरी ह्याच्यामध्ये विषयात तो हुशार असतो, त्याला त्याची आवड असते, परंतु त्याला संधी मिळत नाही, त्याला आर्थिक त्याची ताकद नसते. तर त्या त्या मुलांना त्या त्या मार्गाला लावण्यासाठी, त्याला थोडक्यात आयुष्य त्याचं घडवण्यासाठी, कोणाला खेळाची आवड असते, कोणाला ड्रॉइंगची आवड असते, कोणाला फोटोग्राफीची असते, कोणाला वाचन असतं, कोणाला वक्ता चांगला होऊ शकतो, कोण कार्यकर्ता चांगला होऊ शकतो, समाजसेवक होऊ शकतो, उद्या एखादा नेता चांगला होऊ शकतो. प्रत्येक मुलामध्ये काहीतरी असतं. कोणी एखादं शास्त्रज्ञ होऊ शकतो. म्हणजे झोपडपट्टीतील कित्येक मुले, आता तर कारण मी 12वीचा 10वीचा निकाल पाहिला, प्रतिकूल परिस्थितीवर मात करून ती मुलं फार हुशार झालेली आहेत, पुढे गेली आहेत. असे अनेक मुलं आहेत. त्या मुलांना योग्य दिशा देण्यासाठी समुपदेशन करायचं. समुपदेशन करून त्यांची कुठे कमी आहे, कशाची कमी आहे, त्या मार्गापासून, गुन्हेगारीच्या मार्गापासून त्याला प्रवृत्त करायचं. अशा प्रकारचा एक चांगला उपक्रम त्यांनी सुरू केला होता. मध्यकाळात तो थोडा खंडित झाला आणि पुन्हा नंतर आता विनायक चौबे यांनी सुद्धा फार चांगल्या प्रकारे तो उपक्रम सुरू केलेला आहे. मला वाटतं शहरातल्या 72 झोपडपट्ट्यामधून 400 मुलांच्या 32 फुटबॉल टीम त्यांनी तयार केलेल्या आहेत आणि त्याच्यातून 17-18 एक चांगले फुटबॉल प्लेअर तयार झाले आहेत. किती उपक्रम आहे, म्हणजे खरंच त्यांना सलाम करायला पाहिजे. पोलिसांनी असा उपक्रम हाती घेतला, समाजाने त्यांना साथ दिली. CSR फंडातून शहरातल्या कंपन्यांनी, व्यापाऱ्यांनी, रिलायन्स क्लब, रोटरी क्लब यांनी याच्यासाठी थोडी आर्थिक मदत केली. तर मला वाटतं की हा शहरातला प्रश्न निकालात निघू शकतो. म्हणजे या बाबाच्या दोन घटनांच्या निमित्ताने फक्त तुमच्याशी संवाद साधायचा आहे म्हणून फोन केला, खास हा आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे. चेन स्नॅचिंगचं जे प्रमाण असायचं आपल्याकडचं ते सुद्धा अलीकडे कमी झालेलं आहे.
बाहेरून येणारे गुन्हेगार ते सापडतात चेन स्नॅचिंगमध्ये, परंतु त्यापूर्वी छोटी छोटी मुलं रात्री दुकानं फोडायची, चेन स्नॅचिंग करायची, ते प्रमाण सुद्धा कमी झालेलं आहे. म्हणजे जर पोलिसांनी मनावर घेतलं तर मला वाटतं बाल गुन्हेगारी हे पुढचं जे संभाव्य फार मोठं संकट आहे शहराच्या दृष्टिकोनातून, ते पुढचं जे संकट आहे ते आत्ताच संपवून जाईल, ते संकट येणारच नाही. पण त्यासाठी समाजाची पण त्याला साथ हवी आहे. म्हणजे आमचे एक मित्र आहेत डॉक्टर नगरकर म्हणून, अत्यंत आध्यात्मिक सायकोलॉजिस्ट आहेत ते, मानसशास्त्रामध्ये ते एकदम एक्सपर्ट आहेत. ते स्वतः झोकून देऊन याच्यामध्ये काम करतात. काही संस्था संघटना आहेत याच्यामध्ये, त्या संस्था संघटना पोलिसांच्या बरोबरीने त्याच्यामध्ये मदत करतायत. म्हणजे हा शहराचा प्रश्न हा माझा प्रश्न आहे, माझ्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेला प्रश्न आहे असं म्हणून तुम्ही जर याच्यामध्ये लक्ष घातलं तर मला वाटतं या शहरातली बाल गुन्हेगारी नक्कीच कमी होईल. प्रश्न निकाली काढायचा, त्याला माध्यमाची पण जोड असली पाहिजे. माध्यमांनी सुद्धा या बाबतीमध्ये थोडं गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. म्हणजे आज ही सकाळी बातमी दिली, यापूर्वी पुढारीने सुद्धा त्या विषयावरती प्रकाश टाकला होता, महाराष्ट्र टाइम्सने प्रकाश टाकला होता, लोकमतने त्या संदर्भात एक चांगलं वृत्तांकन केलं, वार्तांकन केलं होतं. पण सगळ्या माध्यमांनी एकत्र आले, सगळे समाजसेवक, प्रामुख्याने राजकारण्यांनी हे मनावर घेतलं पाहिजे. राजकारणातली गुन्हेगारी कमी करायची असेल तर बाल गुन्हेगारी संपवली पाहिजे नक्कीच अगदी, तर अशा घटना पुन्हा पुन्हा घडणार नाहीत. अदरवाईज पिंपरी चिंचवड बकाल व्हायला, पिंपरी चिंचवड हे गुन्हेगारांचा अड्डा व्हायला की तुमच्या घरात घुसून मारल्यापर्यंत हिंमत जाण्याची या मुलांची होईल, असं व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून पिंपरी चिंचवडकर हो, सावध व्हा, बाल गुन्हेगारीवरती गांभीर्याने विचार करा. बस, धन्यवाद.